नमस्कार मित्रांनो, ॲडव्होकेट SR Goyal YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जी खोटी माहिती देऊन, चुकीची माहिती देऊन दस्त दुय्यम निबंधकाकडनं अडविला जातो किंवा नोंदविला जात नाही, याबाबत आपण थोडीशी चर्चा करूया. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही एखादा दस्त, खरेदी खताचा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयात दुय्यम निबंधकाकडे घेऊन जातात, तर तो दुय्यम निबंधक काही कारणं सांगतात. नंबर 1, पहिलं कारण काय सांगतो? तुमच्या जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम आहे, तुम्ही बांधकामाची परवानगी घेतलेली नाही, तुमच्या जमिनीचे क्षेत्र 11 गुंठ्यापेक्षा कमी आहे किंवा तुमची जमीन रेड झोन क्षेत्रामध्ये आहे किंवा तुमच्या खरेदी खताला तुकडेबंदी कायदा लागू आहे, इत्यादी इत्यादी अनेक कारणं सांगून तो तुमचा दस्त नोंदवायचं नाकारतो आणि आपण त्याचं ऐकून नाराज होऊन आपल्या घरी परत येतो किंवा काय अल्टरनेटिव्ह असतो तो आपण शोधत असतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बाकीची माहिती घेण्याआधी मी आपल्याला विनंती करतो की आपण माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पण जाईल आणि बेल आयकॉनवरती आपण नक्कीच जो बटन आहे त्याला दाबावा, जेणेकरून माझी येणारी पुढची जी व्हिडिओ आहेत ते आपल्याला प्रथम मिळतील. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला प्रथम एक प्रश्न विचारतो. समजा एका ठिकाणी एक मर्डर झालेला आहे आणि त्या मर्डरमधला जो आरोपी आहे तो फरार आहे. त्या आरोपीला अटक करण्याची जबाबदारी कोणाची आहे? पोलिसांची आहे. त्याच पद्धतीने एखाद्या जमिनीवर एखादी नोंद घालण्याचं काम तलाठी कार्यालयामधल्या तलाठीचं असतं. असं होतं का की एखादा आरोपी आहे आणि त्या आरोपीला अटक करण्यासाठी तलाठी गेलेला आहे किंवा तलाठी कार्यालयामध्ये एखादी नोंद घालायची आहे आणि पोलिसांनी जाऊन तिथे जाऊन शनी ती नोंद घातलेली आहे? नाही, असं होऊ शकत नाही. तर ह्याच मुद्द्यावरती 2022मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. तो असा आहे, गोविंद सोलपुरे विरुद्ध महाराष्ट्र. ह्या निर्णयाच्या पॅरा नंबर 35मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे की जे अधिकारी ज्या कामासाठी नेमलेले आहेत त्यांनी त्यांची कामं करायची असतात. अर्थात जर समजा तुकडेबंदी कायद्याच्या विरुद्ध एखादा व्यवहार झाला तर त्याबाबत नोंद घालायची अगर नाही घालायची याबाबतचा अधिकार त्या कार्यालयामधला तलाठीचा आहे. तसंच एखाद्या जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम झालेलं असेल तर ते बेकायदेशीर बांधकामाबाबत कारवाई करण्याचा अधिकार तिथल्या लोकल बॉडीचा आहे. लोकल बॉडी म्हणजे जसे ग्रामपंचायत, महानगरपालिका किंवा कॅन्टन बोर्ड यांचा आहे, तलाठी सॉरी दुय्यम निबंधकाचं नाही.
तर अशा पद्धतीने ह्या पॅरामध्ये हे सांगितलेलं आहे की दुय्यम निबंधकाच्या समोर जे काही दस्त खरेदी खतासाठी किंवा इतर जे दस्त त्यांच्यासमोर नोंदणीसाठी सादर केले जातात, तर दुय्यम निबंधकाला असे दस्त नाकारण्याचा कोणताही अधिकार नाही. दुय्यम निबंधकाचं काम नोंदणी कायद्याप्रमाणे एवढंच आहे की त्याने त्याच्यासमोर आलेला व्यक्ती ज्याचं नाव त्याच्या दस्तामध्ये लिहिलेलं आहे तोच आहे का नाही हे पाहायचं. त्याने फक्त एवढंच बघायचं की ज्याचं नाव दस्तामध्ये लिहिलेलं आहे त्याचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि आयडेंटिफिकेशन काय असेल ते त्यांनी तिथं सादर करायचं आणि तो दस्त त्या दुय्यम निबंधकाने नोंदवून घ्यायचा आहे. ह्याच्या पलीकडे दुय्यम निबंधकाचे कोणतेही अधिकार नाही. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी दुय्यम निबंधकाचे अधिकार आणि दस्त नाकारण्याचे अधिकार ह्याबाबत आपल्याला व्हिडिओ पाठवील. तर माझा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी छोटीशी आपल्याला माहिती दिलेली आहे की दुय्यम निबंधकाला दस्त नाकारण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि जर दुय्यम निबंधक तुम्हाला असं म्हणत असेल की हा दस्त मी करू शकणार नाही, तर तुम्ही त्याच्याकडनं लेखी घ्या. तुम्हाला त्यांच्यावरती फौजदारी केस दाखल करता येते. एवढंच नाही तर ग्राहक मंच न्यायालय ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला केस दाखल करता येते. आणि जर समजा त्याने दस्त नाकारला तर तुम्हाला माहीत असेल की मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान झाला आहे, अशी अवमान याचिकासुद्धा आपण मुंबई उच्च न्यायालयात दाखल करू शकतो. मित्रांनो, एवढं सांगून मी आपल्याला एक छोटीशी माहिती दिली आहे की दुय्यम निबंधकाला असे दस्त नाकारण्याचा कोणताही अधिकार नाही. कृपया ही माहिती आपण बाळगावी आणि आपल्या ह्या माहितीचा वापर करून आपण आपले दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवावे. धन्यवाद.